नेदरलँड्समध्ये राहतो. तर आज सकाळी मी आणि माझे हस्बंड अनुपम आम्ही दोघं जण उठलो, त्याच्यानंतर घरामध्ये एक वेगळाच स्ट्रॉंग स्मेल येत होता आणि बरोबर पावणे सात वाजता आमच्या दो- दोघांच्या फोनवरती एक अलर्ट मेसेज आला, टी नी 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 करून. माझ्या फोनवरती, जे काही फोन आहेत घरातले त्यांच्या सगळ्या फोनवरती अलर्ट मेसेज आला. अनुपमचा एक इंडियाचा नंबर सुद्धा आहे, त्या फोनवरती सुद्धा. त्या अलर्टबद्दल मी तुम्हाला सांगेनच लवकर. तर नेदरलँडमध्ये एक नॅश National Emergency alert system आहे. जेव्हा काही असं नॅचरल डिझास्टर, भूकंप, सुनामी, वॉर सिच्युएशन असते, त्यावेळी इमर्जन्सी अलर्ट सिस्टीमचा यूज करतात. त्यावेळी काय होतं, एक मोठा भोंगा वाजतो ट्याय करून आणि प्रत्येकाच्या फोनवरती हा अलर्ट मेसेज असतो. जरी तुम्ही इंडियातून आला असाल ॲज अ टुरिस्ट म्हणून, तुम्हाला सुद्धा हा मेसेज, अलर्ट मेसेज येतो, जर तुमचा फोन रोमिंगमध्ये चालू असेल तर. ही जी सिस्टीम आहे ही प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी बरोबर बारा वाजता ते मॉक टेस्ट करतात, जेणेकरून जेव्हा खरोखरच असे सिच्युएशन येते तेव्हा अ, त्यांना जे सिस्टीम फेल्युअरचा इश्यू येऊ नये म्हणून.